बाई.
काय आहे निवडायला?
अजिबात पटली नाही बाई.
काय नाही पटली?
गवळण.
मग असं सरळ बोल ना, एवढं गॅप खाऊन काय बोलतो बाई? गवळण नाही पटली म्हणे, बाई नाही पटली. ए झोजल तोंडिया.
झोजल तोंड्या.
मग?
बाई, बोललो आता.
बोलला म्हणजे?
आता माणसा तोंडातून शब्द निघून जातो बाई.
हा, हा, हा.
आता बोललो तर लगेच तुम्ही पकडायचंच ना मग.
काय पकडायचं?
म्हणजे हे शब्द.
शब्द म्हणजे?
बाई.
हा.
अहो, बाई पटली नाही म्हटलं. यो!
मेल्या.
मेल्या. बाई.
काय?
एवढ्या पब्लिक पण तोंडात नाही.
या, काय?
बाई.
काय बाई बाई करतो?
असा जर मला जर राग जर आला ना, मला जर राग जर आला ना, तर चष्म्याचे दोन भाग करून टाकेन.
आला ना? आला ना, आला. माझ्या? हा. तुझ्या ठीक कमी.
बाई.
हा, मागोय.
मागो बाई.
ए बाबा.
काय समज?
काय समजी बाई?
बाई.
काय बाई बाई करतो रे?
हा, बाई.
हा, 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 काय?
तीन चार झाल्या.
काय झाल्या तीन चार?
तीन चार झाल्या बाई.
झाल्या काय तीन चार?
असं हाणायचं. यो!
काय हाणायचं?
बाई!
काय, काय? ठीक. पाहतो काय लांब तोंडिया?
लांब तोंड्या?
हा, लांब तोंडिया.
ए, बघून ये तोंडाचे.
इकडे येऊन बोल.
ए, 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 लोलर. ए, लोलर. दादा! दादा! यो लोलर बाय, मला आणतो.
तुला?
हा, इंच्या आईला इंचे.
जाऊ दे, जाऊ दे भाऊ.
इंच्या आईला जाऊ दे, तिला समजून सांग.
हा.
तिला सांग मी कोण आहे.
ए, बाई.
सांग तिला कोण आहे.
ए, बाबा, अण्णा.
तिला सांग मी कोण आहे.
हा, काय लागायचं?
कोण आहे तिला?
माणूस कोण आहे?
तिला राहिली मला.
होय अण्णा. ए,
आतापर्यंत किती मर्डरी करून टाकली तिला सांग.
कालच सुटून आला बाई तू.
कुठून?
जेलमधून.
ए, बाई, लय मर्डरी केल्या.
हा.
तुझ्या सारख्या बाया ना म्या सोळा मोळा गोळा करून फेकून दिल्या.
तुला मारलं?
मला मारलं तिनं.
तुला?
दादाला तिला सांग, तिला सांग मी कोण आहे. सांग ना.
बोल होय अण्णा.
बोलतो बोल ना, बोल ना.
तू घे, मला नको घेऊ ते. मला नको घेऊ तू.
बोल ना, बोल बोल ना लवकर. कधी बोलतो?
भाऊ, मला नको घेऊ.
बोल, बोल ना, कधी बोलतो?
तयारी तर करू दे.
बोलतच नाही.
आवरू राहिलो, अरे राग येतोय मला.
बोल ना, बोल ना, बोल ना, रफा रफा बोल ना.
ओ बाई, ए, बाई, तू कोणाला मारू राहिली?
बोल ना, लईच गाळ तुझ्या तू लईच गाळ.
बाई ना तिकडे.
चला तिकडे बाहेर.
ए, तिकडे.
वय तिकडे म्हणजे?
तिकडे बाई ना.
वय तिकडे म्हणजे?
अरे तिकडे मर जाय.
बाई, या बाय.
काय हाय हाय?
आ?
काय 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 वाटलं?
तुला काय वाटलं? ए, बाई.
काय?
बाई, तो काय लायसन काढलं की गडी माणसा सरासर सरासर
काय? काय लायसन? अरे हाणी ना.
आणि आणि
हा?
बाई, हा साधा माणूस नाही.
त्याला आणशी का तू?
आणि आणि हा, तुझ्या समोर.
आणि ते पण माझ्या समोर. ए, आतापर्यंत त्याला गावात एक जण नाही आणली बाई.
बाई, तुला अंदाज बिंदाज काय नाही, मी
मी अंदाज बिंदाज पाहतच नाही.
हसायचं हसायचं. हा, म्हणजे
संत म्हणजे तो संत विकलो.
हा, तू काय करायचं? तिला मारलं का तू हसायचं म्हणजे रुबाब.
हा? हो!
हा, हसायचं रे.
मी हा.
तू आणणार आहे का माझ्या समोर?
अनिल अनिल हा, तुझ्या समोर.
ए, खल्लास करून टाकीन तुला.
कोणला? मला.
आतापर्यंत आमच्या नादी लागत नाही कोणी.
कोण नाही लागत?
खल्लास. सरळ उभा राह, सरळ सरळ, वाकू नको. हा, तू टच कर बाई. सरळ उभा राह आता, सरळ. हा, तू टच कर. खल्लास. सरळ उभा राह, सरळ. तू आता टच कर बाई. सरळ उभा राह ना, हसत जाय ना.
नीट उभा राह ना, नीट उभा राह ना.
बाई, लेटान.
हा. का आला तिकडे? कोणाला धरायला प्लेट तुई?
बाई, खुशाल त्याला तर राहिली.
काय? का आला?
आमच्या गावचा कोलाटी.
हा.
चला ठीक.
हा, तलाठी.
हा.
आणि तलाठीला आणून राहील धडाधड.
बाई.
हे?
ए.
अय, म्हणजे काय?
हे काय? मी नाही भेट तुला, जाय.
हो बाई.
काय?
तू आम्हाला दोघांना ओळखलं नाही?
नाही ओळखलंय.
अगं, आम्ही चटके भाऊ आहे, चटके.
भाऊ.
औ.
सक्के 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 सक्के.
स स सत्य नाही, सक्के.
हा, मी थोरला, तो वडील.
हा,
हागल्यानं पोट गेले एकच होत राहतात ते.
एकच झालं.
हा.
म्हणजे आम्हाला ओळखलं नाही का?
आम्ही काय तुमच्या घरी नांदायला होतो काय? आम्हाला तुम्ही ओळखायला आणि तुम्हाला आम्ही ओळखायला?
ए बाई,
ए.
म्हणजे म्हणजे आमच्या गावात येऊन आणि आमच्या उरुबाब एवढ्या पब्लिक मध्ये.
ए विचार रताळा. तुमच्या गावात येऊ कोणाचं गाव येऊ? हा.
बाई, एक जर शिट्टी जर मारली ना म्या,
एक कुत्र धावणार नाही बाई.
काय कुत्र?
कुत्रा धावणार नाही.
कुत्र.
अरे एक दिवस या.
बाई.
हा.
तब्येतीवर जाऊ नका आपल्या.
आताच काहीच नाही बाई.
आता काही नाही.
हा, पहिली याची तब्येत.
लय भारी.
हा, काय आज कुटकुटीत होता.
काय होता? काय ती तब्येत होती आपली राव.
गावा.
नको जुनं काढू भाऊ, नको काढू.
नाही नाही, एक तर आज जन्मत नव्हता.
नको, जाऊ दे, जुनं नको काढू, जुनं नको काढू.
एक तर आज जन्मत नव्हता.
हा.
इकून तिकून झाला.
झाला.
याच्याही इतके नवस केले.
नवस केले.
कर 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 फिरत होती.
गाडीवानी.
मी देव देवाला नवस करीत तेव्हा हा जलामला बाई.
वा वा वा.
जेव्हा जलामला बाई, काय सांगायचं, मांडी आहे ना बाई, मांडी.
हा.
मांडी.
मी सुद्धा किरकोळ त्याच्या मांडी.
मांडी एवढी.
मांडी एवढी मांडी.
छाती छाती छाती.
कशी होती ती? पडत नव्हतं असं मोठं.
तो तब्येत काही नाही, किरकोळ आहे, किरकोळ.
नाही, मी काय नाही, मी झिंगूर आहे.
आणि बाई दंड दंड.
दंड दंड.
हा.
काय आता दंड?
आता काय बाती?
दंड बाई हे वळद.
एवढं दंड.
पाव हा जर फडत जर गेला तर एक पैलवान थांबत नव्हता.
हा.
सगळे पळत होते.
पळून जायचे.
मान कट झालं का बरं असं? मान.
मान मान.
मान.
साधी मान होती.
वळता येतो तुम्हाला, वळता वळता येतो तुम्हाला.
काय आता काय सांगायला पाहिजे तुम्हाला? मांडी एवढी, छाती अशी,
हा.
हा.
दंड हा असा, मान कशी?
हा. मान कशी असते?
मान कशी?
ऐक ऐक, मान कशी होती?
म्हणजे असं फिरून बघता येत नव्हतं का?
अगं बाई, तुला कळणारच नाही ते.
खरं?
मान कशी होती बाई?
कशी मान होती?
अशी.
बगळ्याची आवलत होती का तिची अशी?
ए भाऊ, ए, तू काय सांगू राहिला, फाडू राहिला? हा? सांगू राहिला, फाडू राहिला?
बाई.
हा.
हा जिराफ होता बाई, जिराफ.
हा, असं जिरपेल जारपेल.
बाई.
हा.
मी काय म्हणतो?
काय म्हणतो?
किती गावाचे येऊन राहिले तुम्ही?
तुला कुत्री दिसू राहिली का मी एवढं?
अरे गायन गायन.
गायन?
बाई, तुम्ही कोण आहे?
मी गायक.
गायक हा बाई, आम्ही कमी काय का?
तुम्ही कोणी?
एवढे तुम्हाला भूषण आहे का तुम्हाला मोठेपणा? आम्ही सुद्धा खाय बाई.
कोण खाय?
आम्ही सुद्धा खाय.
काय?
बाई ये.
ते काय खा?
ये.
हा.
ये इकडे पुढं.
येऊ?
हा. ये बाई.
मी.
तू तू तू.
मी.
हा, सांगतो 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 जरा.
पटकन सांगत जाय.
जरा खड्डे करून उभा राह.
खड्डे म्हणजे?
हा बाई.
हा.
हा सुद्धा गायक आहे आमच्या.
हो.
यो खाय बाई.
कोण खा?
यो वासर खा.
वासर खा.
नळ्या.
तेवढंच.
गोल नळ्या.
यो बाई.
कोण?
यो तर काय खाय बाबा नाही.
तो काय खा?
हा बैल खा. आणि तो पेटी मास्तर बाई.
कोण?
कवळे कवळे वासर खा.
आपलं आपलं.
आणि यो बाई.
हा.
यो.
हा.
तो तारोडवर उभा असतो.
हो.
एसटीनं, ट्रकनं, रिक्षानं काही कुत्तड मांजर उडून दिलं का ते खा.
हा. ते खा. आणि तू कोण का?
आणि मी बाई गरीब माणूस आहे.
हा. गरीब माणूस आहे.
अन्न खाऊन दिवस काढतो.
अन्न खाऊन दिवस काढतो.
मी काय म्हणजे आता काय?
काय खाणार, काय खाणार?
मी काय खा?
काय खा?
मी काळूबाईच्या कोंबड्या खा. यो.
कोणाला जर्सी खा, ढोरं खा, जनावर खा आणि तू बरं काळूबाईचं त्यांचा गु खा.
गुळ गुळ गुळ. बाई, तुम्ही कोण म्हणता?
हो. मी म्हणला तर काय का?
गायिका.
हा.
म्हणजे खंडोबा देवाच्या मुरळी.
देवदासी मुरळी. हा.
कस काय हिला मुरळी म्हणायचं?
कस काय म्हणायचं?
शे,
येऊ का एक?
आम्ही मुरळी बघितली.
कुठं बघितली हो?
कालच बघितली हो.
गावाचं नाव काय?
पाटोळ.
पाटोळ्याच्या बाजारामध्ये.
हा.
हा, बाईला वाटलं बाजाराला जायचं, शिंगार करावा.
हा. मग?
आणि ते मुरळीनं शिंगार केला मग.
कसा केलं?
बाजाराला जायला.
होय.
हा, नेसलेली गोलगाडी.
साडी म्हणे.
साडी म्हण भाऊ.
बावळटा.
हा?
साडी.
साडी.
नेसलेली साडी.
हा.
आणि अंगात घातला बंपर.
डंपर म्हणा मोठा.
काय?
त्याला जम्पर म्हण डायरेक्ट.
बनाऊस.
ब्लाऊज नाही, ब्लाऊज म्हणतात.
हा, चांगला मोठा ऊस.
हा?
हा.
आणि बाईला वाटलं आणखी शिंगार करावा.
शिंगार करावं.
माग गुचिवडा बांधला.
तुला येत नाही तर बोलतो बुचुडा म्हण ना, बुचुडा.
हा, ती गाठण.
हा, बरं काहीतरी.
दोन्ही कुल लावले साप.
चाप म्हणतात त्याला.
हा, बाईला वाटलं बाजारात सुंदर दिसावा.
सुंदर दिसलं पाहिजे, माझ्याकडे बघितलं पाहिजे.
तोंडावर फवारली बेशी पावडर.
म्हणजे तू लवकर वाटुळ करायच्या बेत
चाचणं जवळ येणार नाही ना.
हा.
त्याच्यामुळे बेशी पावडर.
बरोबर, बेशी पावडर.
हा, आणि वटाला लावलेलं बोकड्याचं रगत.
अय भगत, त्याला लाली म्हण.
हा? हा?
आगुरी बघत. हा, येस तिथे.
बरं, येस तिथे.
हा, आणि बाई निघली. काय सांगायचं बाईचा ताट.
काय तो वा, वा, वा.
हा. बाईच्या हातामध्ये एक घाटी.
गाठी.
असतेच ना, असतेच ना.
ना आहे का नाही?
हो, हो.
आहे, आहे.
आहे का नाही?
अहो, नाही.
मी खोटं बोलतो का? मी मुरळी पाहिलेली ती.
अहो, घाटीशिवाय शोभा नाही.
तिच्या हातामध्ये घाटी.
अहो, मुरळीच्या हातात घाटी नसेल तर शोभा येत नाही.
हा, तिच्या हातामध्ये घाटी.
घाटी.
एक खोक.
खोक.
हा, त्याला एक काच.
काच.
आतला पदार्थ बाहेर दिसण्यासाठी.
अरे वा वा वा.
आणि बाई मोठी नाही चालली बाजारातून.
काय म्हणत होती?
घ्या रे!
अरे!
बुड्डी के बाल, उळू, उळू, उळू.
ती मुरळी होती का?
मग?
आता बुटीक बालिकणार बाई असेल.
त्याच्याही होती ती.
तिच्या हातात घाटी होती.
ती तुझ्या असेल.
हा, माझी जातच नव्हती.
मग?
पण याच्याही नेली.
अरे भाऊ, ओ बाई हो.
हा, हा, हा.
मी काय म्हणतो?
काय म्हणता?
आपला कसं आहे माहिती आहे ना, आपण म्हणजे सुशिक्षित आहे.
हा. सुशिक्षित.
शिक्षण.
हो हो, शिक्षण वगैरे झालेलं आहे.
जास्त शिक्षण झालेलं आहे.
तिला म्हणा काही पोरी बिरी आहे का?
तेच विचारतो मी, तू शांत राह.
तिला म्हणा आमच्याकडे पोरगा आहे म्हणा, लग्नाचा बिगर लग्नाचा आहे.
तुला लग्न करायचं आहे?
बाई.
हा.
तिला म्हणा पोरगा लय शिकेल.
अरे सांगतो ना भाऊ, गप ना.
पोराची काही काळजी करू नका म्हणा, तो इंजिनियर आहे म्हणा.
यांची साखळी कोणा सोडली हो? यांना बांध आकडून तिकडं बाई.
तिला माझा मोठ्यापणा सांग बर का, तू नुसता तुझा सांगत राहतो.
मी सांगतोय.
मी मागत राहतो.
हा, मी सांग बाई
माझा मोठ्यापणा सांग बर का.
अरे मला एक शब्द तर बोलू दे. नुसतं तो वाला मोठ्यापणा मला एक तिथं समज बोलू दे का तरी?
आतापर्यंत असाच केला मला.
हा बाई.
मला पुढं.
पोरी आहे का तुमच्याकडे?
आहेत की, आहेत ना.
आहे? म्हणजे तुम्हाला पोरी पण आहे?
तीन आहे.
तीन आहे?
हो, तीन पोरी आहे.
तीन पोरी आहे.
हा.
झालं मग, जमलं.
बाई, मी नवरा आहे बर का.
कोणाचा?
अरे भाऊ, असं नाही बोलावं लागेल बाई माणसं. बाई इकडे. बाई,
बोला.
तीन पोरी ना?
हा हा हा.
आमच्याकडे नवरदेव आहे.
खरे?
हो.
वा वा वा.
इकडं पहा लय शिकेल.
आणि हा?
लय शिकेल.
लय शिकेले आहे, लय शिकेले बाई.
असं.
टेन्शन घेऊ नका. शिक्षण म्हणजे इतकं शिक्षण झालेलं आहे.
नुसता इंग्लिश बोलत.
इंग्लिश नाही, इंग्लिश.
हा, आता तुमच्या करता मराठी बोलतो, नाही तर सगळा इंग्लिशच बोलत.
घरी इंग्लिश.
जिकडं पावा तिकडे इंग्लिश.
इंग्लिश.
बाई टॉयलेटला गेला तरी इंग्लिश.
बाई.
बोला.
शिक्षण जास्त होईल याच्यावालं.
कोणाचे?
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बिलकुल नाही.
पोरगी चांगली ना पण?
एकदम टकाटक.
एकदम सुंदर.
हो, लय.
नवरदेव बाबा कसा आहे?
छान आहे हा.
एकच नंबर आहे, टेन्शन घेऊ नका. एकदम सरळ आहे. हो, सरळ उभा राह थोड्या वेळ बाई.
सरळ कसा उभा?
आपलं शिक्षण म्हणजे हा, सरळ उभा राह, सरळ.
मी सरळ उभा राहू.
असं नको करू. सरळ सरळ सरळ.
मर्द.
मर्द मर्द असं मर्द राहतो हे अण्णा.
कसा राहायचं?
तू टोल नाक्यावरला मर्द आहे काय?
शिवाजी कसा?
शिवाजी महाराजांसारखा.
हा, बस बस बस, एकच नंबर बाई.
मी असा उभा राहू.
आ, तू काय गलून घेऊन चालला काय काय मारायला?
आपलं शिक्षण म्हणजे मी इंजिनियर आहे.
तुम्ही इंजिनियर?
हो.
छान छान.
एकदम म्हणजे एकदम सुशिक्षित घराणा आहे, टेन्शन घेऊ नका. मी इंजिनियर आहे बाई. तुम्ही माझ्याकडे बघा, ते बावळा ठीक आहे, काय नाही बाई?
मी तिला म्हणा याडा याडा.
इंजिनियर आहे.
मी बसून हागतो म्हणा.
तू कसा हाग बाबा?
येडाय बाई, जाऊ द्या. काय
तू असा हागून त्याच्यात लोळत का नाही?
नाही, मनाव नका घेऊ, येडाय तो.
याडा आहे.
लय मनाव घ्या तुम्ही.
बाई, मी याडा आहे.
लय येडा येडे हो.
तो म्हणे याडा आहे.
येडा आहे, येडा.
मला सगळ्या गावात याडाच केळं सोलून खातो.
येडाच म्हणते का?
लोक नुसते तशीच गिळी त्या. तू केळाच्या ऐवजी रताळं खाय ना काय करायचं बस ना जागेवर.
खाय ना रताळा खाय ना, खाय गाजरा खाय भाऊ, तिथं बस तू, बस तू तिथं.
तू माझा मोठ्या
तू वांगा का खाय ना, बस बस. बाई मी इंजिनियर आहे आणि तो आहे ना बाई इकडला इकडला यो यो तुला मोठेपणा सांगू
हा तुम्ही इंजिनियर. हा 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 बर बर बर.
तिला सांग,
बाई.
काय?
मी इंजिनियर आहे आणि तो आहे ना बाई, तुम्ही माझ्या का बावा?
तुम्ही इंजिनियर आहे. कोण आहे? अरे हा हा, मी विसरूनच जाते.
म्हणजे मी बाबा का तिथं?
नाही नाही बोला बोला.
तिला म्हणा, तिला म्हणा.
येडा आहे लईच येडे.
लई येड आहे बाई, काय सांगा आता.
हा
ए भाऊ अण्णा तिकडे जाय रे भाऊ, जाय तिकडे जाय ना, बोल दे ना. मी इंजिनियर बाई आणि तो आहे ना बाई इकडला यो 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 इकडे बाई यो काय ना
तुम्ही इंजिनियर. हा कोणी? हा
बाईला लई डोळे मिचकवले.
त्याचं कारण आहे भाऊ, थंडीमुळे आख धुकं आहे, धुकं पडलं आख आणि ते नेमकं गॉगल पडलं ना.
काय दुःख पडलं.
दुःख नाही पडलं बाबा, थुक्क पडलं सारं.
अय बाई बाई इथं नको मारी जाऊ ग, इकडं मार इकडं मार, इथं इथं मारलं का तुला समजलंच नाही, नीट समजलंच नाही.
काय नाही समजलं? अहो नीट सांगा ना तुम्ही.
मी कोण आहे?
इंजिनियर आहे हो, शिक्षण जास्त होईल.
तुम्ही इंजिनियर. हो
पोरगी जर तुमची दिली ना बाई, काय कमी नाही घरात.
हा बिलकुल नाही.
हो कालच मागून आणलं होतं ते अन्न, ते भाकरी आणलं त्यांना हॉटेलमधून आणल्या होत्या, तरी
काय
अरे बापरे.
कमी नाही.
हा हा हा
इंजिनियर मी इंजिनियर.
तुम्ही इंजिनियर आहे.
आणि तो आहे ना यो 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 फिटर आहे इकडला.
हा
त्याच्या ना त्याच्या तोंडात स्प्रिंकलर बसवेल. कायम तो असा पार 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 करतो.
तुम्हाला समजलंच नाही बाई, समजलं ना?
मला समजलं.
मी सांगू का?
तू नको सांगू.
मी कोण आहे सांगतो ना.
बरं बाई, पोरगी चांगली आहे, मग बाहेर काढ तिला.
हा चांगली. काल नानायला एक काम करा, तुम्ही त्या तिकडे स्वच्छ जागा आहे तिथं बसा, मी मुलीला बोलवते.
तिला म्हणा पोरगा चांगला आहे म्हणा बर का.
पोरगा एकदम चांगला आहे बाई, एकदम शिकेल आहे एकदम.
अरे काय
तिला सांग मी कोण आहे.
तिकडे बाई चालायला की तिकडे ते सारा थुका उडत फिट रे. तू तिकडे फिटर काय काय फिटर काय जाय बाय.
पिंगलर पिंगलर. बाई मी कुठं पोहोचू?
हा बोचू
सुशिक्षित कारण आहे. हा?
मी बधीर होऊन जाईन रे बाबा तुमच्या.
नाही नाही, तुम्ही बाजू काय होता?
तिकडे बसा.
सुंदर आहे आमचं, आमच्या घर कसं सुंदर असतं.
सुंदर असत,
हा मग आम्ही असं म्हणतो, आमच्या घरात कसं बोलावं लागतं माहिती का?
सुशिक्षित बोलतात.
सुशिक्षित बोलावं लागतं.
अच्छा
तुम्ही कुठे पोहोचता, आम्ही कुठे पोहोचू?
मी सुशिक्षित बोललो.
नको बोलू.
बोचा.
हा?
त्या तिकडे बोचा ना.
मी कुठं बस?
त्याच्या बोकंडी बस.
माझ्या बोकंडी का आला? खरंच बसन तो. मामी.
हा.
पोरगी.
बोला पोरीला. पोरीला म्हणा पोरगाची काय काळजी नका करू, तुमची पोरगी खात्या गव्हानी चालली बाई, पोरीला काय काळजी करू नका.
एकदम मजे, एकदम मजे.
म्हणजे तू काय जर्सी काय घेऊन चालला का खाते गवरीला?
काय काळजी करू नका, पोरगी खात्या गव्हानी चालली. बोला.
बोलू का माझ्या पोरीला बोलू?
पोरगा कसा आहे?
लय गोड पोरग आहे.
लय गोड पोरगा हा.
नीट मर म्हणा. तिथं उताना पोटराला पाहुण्यात घरी गेलं कसं बसावं?
त्याला ते आनंद होतोय आनंद.
आनंद पोटात माईना माईना.
उभा राहा, तुला आनंद सांगत मी.
नाही नाही बाई नका.
बोलू पोरीला. अगं रूपावंती,
काय ग मम्मी?
काय करते बाळा?
काय नाही.
काय नाही तिचं.
रूपावंती.
मी बामना जवळ पाहिलं होतं, तो म्हणे रूपावंती संग तुझं लग्न होईल.
म्हणला असा.
रू या नावाच्या पोरी संग लग्न कर म्हणे.
मा संग कर ना मग.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव, मा नाव नंतर विचार, माझ्या पुरुष नाव तरी एकदा घे. अगं रूपावंती, लवकर ये बाळा, तुला नवरदेव बघण्यासाठी आलाय, तुला लग्न करायचंय ना?
काय ग मम्मी? हा ग मम्मी.
चल बेटा.
लय गोड आवाज आहे, लय गोड आवाज आहे. हा, बोला
हा पोरगी शिकली सवरलेली नाही, मंजूळ आवाज आहे माझ्या मुलीचा.
बोला बोला बाहेर बोला.
चल बेटा.
आले आले.
दादा काय आलं? पाटकोळी बस पाटकोळी.
मामी, हा कुणाला वाणू आहे?
काय काय झालं
बाई? नवरा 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 आहे.
हा,
यांना लग्न करायचंय मम्मी.
ते सगळं लग्न करायचं.
यस नवरा आहे माझा.
हा हा हा
मम्मी, ए मम्मी, मला.
अयो, काय लहान टोंगळय. मामी, ही तुमची पोरगी आहे?
हा, हो माझीच आहे.
नाही, कुठलं पीक आहे बुवा म्हणलं.
इथे पेटच
ही काय भानगड आहे?
पैशाला कमी नाही भाऊ, फक्त सिल्ली नेऊन बसवायचं.
हं?
मामी, सगळ्या रेल्वे बंद पडतील, इंजिन बंद पडतील, घड्याळचा काटा बंद पडेल, पण हा काय खाटका बंद नाही पडायचा.
हा.
दादा, तू टेन्शन घेऊ नको.
पैशाला काही कमीच नाही.
पैशाला काही कमी नाही. वाकड्या तिकडं म्हणजे तू याच्यापासून फायदा आहे तुला.
हा फक्त कॉइन बॉक्सचे बॉ.
अरे बावळ्या, तुला कळत नाही.
फक्त फक्त चौकट ठेवून द्यायचा.
याच्यापासून फायदा आहे तुला.
काय काय फायदा?
हा? हॉटेल टाक गावात.
हा?
हा.
कशाला?
हॉटेल टाक तू.
कायला पण?
मी स्वयंपाकात थुगलं ना, थुगलं.
काय?
थुगलं.
बाय बाय मामी, तुमचे पहिले दात काढून आणा तुम्ही.
हा?
काय खायचे?
हं?
खायचे.
अहो ते ताते म्हणून तर बरे शान.
तू जर गावात हॉटेल टाकलं ना भाऊ, भजे लय चालतील तो.
हं? सारखं कढईमध्ये टाळंग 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 टाळंग, फक्त इकडं मशीन मध्ये पीठ घातल्यावर तिला कढईवर ठेवून द्यायचं.
भजे चालतील भजे.
मामी,
हा.
यांना जाऊ दे मागच्या खोलीत.
नाही, लग्न करून घ्या आवर.
बाई बेशी पावडर आहे घरामध्ये, हिला खलून पाजायचं. दूध पिती. हा?
त्यामुळेच करायचंय तिला. त्याच्यामुळेच झालंय सगळं, त्याच्यामुळेच होऊन राहिलं.
त्याच्यामुळे सगळं झालं नाही. जमत नाही.
दररोज दूध पेती ती भाऊ.
खल्लास करून टाकीन बरं का तुला मी खल्लास.
लय मला होईल लवकर.
तू लग्न कर भाऊ.
मागा. मामी, ओ हे मामी,
हा. हा नाही, आता ते तुमच्या पदरात बांधले आम्ही.
मी ना, तू आजचे दिवस घरी घेऊन जा.
मामी,
हा.
वाकडीला घेऊन जा, वाकडीला.
मामी,
हा.
वाकडीला घेऊन जा. जाऊ दे, वाकडीला घेऊन जा.
मामी.
भाऊ, नको टेन्शन घेऊ.
हा.
मी घरच्यांना सांगतो काय असेल ते.
हा?
तू फक्त वाकडीला नाही.
भाऊ, ओ मामी,
जाऊ दे, डबल पैसा येणार आहे, ऍडव्हान्स काय करू?
काय
डबल लाईट.
मामी यांना गाला माग बाय माग माग. काय मामी?
दुसरी पोरगी बोलू का?
काय चौदाची पोरी जागी
हा?
काय पोरगी काय नाही हा?
द्या,
काय बाबा बाजार पोरा.
अहो मला असं वाटलं.
काय पोरी जागी द्या, जाऊ द्या.
काय पोरी?
जाऊ दे, मारू द्या.
मामी तुमच्या संगात लग्न करतो.
ए, भाऊ, ए, ए.
मामी रिकामीच बा.
काय जाते त्याचा असं वाकडं तिकडं, तुम्हीच बारी वाटत.
लहानी पोरगी बोलून घेऊ का मग?
म्हणजे तुमच्याकडं लहान पोरगी पण
छोटी मुलगी आहे आता हे बघा. काय हो?
असाच करतो बाई.
बोलवा लहान पोरगी
फिरवलं का लहान, फिरवलं का मोठं? छोटी पोरगी बोलू.
बोला.
बोलू.
हा, बोला.
अगं ए चिमणी,
काय नाही,
चिमणी,
चिमणी.
तिचं नाव, माझं नाव चिमण्यावत.
चिमणी. तू टपेलच राय कावळ्या चिमणी होती. अगं चिमणी,
काय ग मम्मी?
इकडे बेटा, तुला बघण्यासाठी मी नवरदेवाला आहे. चल.
लवकर ये म्हणा, लवकर ये.
ए, ए, बाई, ए, बाई, ए. दादा, ए.
बाबा, काय झालं?
आता चांगला होता ए.
बरी का काय हो तुम्हाला भाव जाईल सारखी टिपर मारली. सगळं गाव आमच्या घरी यायला बसलं.
गाव?
हा? हिला बाजारातून न्यावं लागत.
काय आलं?
बाई, हे डोळ्याची काय भानगड आहे ते?
ते चलमतच असं चालू आहे, असं चालू आहे.
तरुणाचा डागा बांधून घ्या ना त्याच्यावर.
नाही होता येत ना.
हा?
हा हा.
मला हाच नवरा करायचं मम्मी.
मामी, बाई, आयो बाबा, मेलो, बाबा, मामी, मामी.
हा. काय आलं?
मामी.
हा, माय माग यायचं नाही.
मामी.
हा.
तुमच्या पोरी. ओ बाबा, मामी.
मला हाच नवरा करायचं मम्मी, हाच, हाच, हाच.
ए बाई, ए बाई, ए. बाई तिकडं.
मामी, मी खैस सुटत.
काय?
खैस.
खैस कुठं?
तुका म्हणे व्हा खैस.
तुका म्हणे वा खैस.
नाही, आपल्याला लग्न नाही करायचं मामी.
लग्न नाही करायचं, पोरी दाखवू नका.
I don't I don't.
मी कशाला आहे?
तुझ्यामुळे तर सगळा खेळ झाला. वय तिकडे.
आणायच्या.
चांगली गवळण होऊ द्या हो मामी.
गवळण चांगली झाली पाहिजे. बरोबर, चालतं.